Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ. सामान्य माणूस हा माझ्या कार्याचा केंद्रबिंदू-खासदार संजय देशमुख यांनी सर्वसामान्यांसाठी केले विधान. खासदार संजय देशमुख यांनी म्हटले की, ज्या जनतेने मला निरपेक्ष भावनेने मतदान करून खासदार केले, त्या समस्त जनतेची कामे करणे माझे परम कर्तव्य असून सर्वसामान्य माणसांसाठी माझ्या घराची दारे चोवीस तास उघडी आहेत, असे प्रतिपादन यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांनी केले. यवतमाळ येथे सुरू करण्यात आलेल्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी खासदार संजय देशमुख बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय देरकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विचार मंचावर शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, पश्चिम विदर्भ महिला संघटिका सागरताई पुरी, शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर इंगडे, प्रवीण शिंदे, संजय निखाडे, सहकार नेते बाबू पाटील, शेतकरी नेते विठ्ठलराव गाडगे आदी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.